थालीपीठ बनवणं ही महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे. पण जर तुमच्याकडे थालीपीठाची भाजणी जर तयार नसेल आणि तुम्हाला अशी पौष्टिक, खमंग आणि खुसखुशीत जर थालीपीठ बनवायचे असतील ना, तर अशा पद्धतीने एकदा नक्की थालीपीठ करून बघा. नमस्कार मंडळी, मी नीता, नीताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग थालीपीठासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. आता लागणारा मसाला पहिला करून बघूयात. इथे मी एक मोठा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठा चमचा शेंगदाणे घेतलेत. आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला मिक्सरमध्ये चांगल्या बारीक वाटून घ्यायच्या आहेत. मसाला तर आपला तयार झाला. आता पुढच्या तयारीला लागूयात. इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या ज्वारीचं ना पीठ करताना मी ह्यामध्ये नेहमीच तांदूळही ॲड करते, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी वेगळे काही तांदळाचं पीठ ॲड केलेलं नाही आहे. अर्धा कप बाजरीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठामुळे आणि बेसन पिठामुळे आपल्या थालीपीठाला ना चांगला खमंग आणि खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे बाजरी आणि बेसनचं पीठ थालीपीठात नक्कीच वापरावं. आणि जो आपण मसाला तयार केला होता तोही मसाला आपल्याला ह्या पिठात ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही या थालीपीठात ॲड करू शकता. आता मी इथे चार मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कांद्याची पात आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर ह्यामध्ये पालक, मेथी किंवा तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला आधी पाण्याचा वापर न करता मळून घ्यायच्या आहेत. जर गरज वाटली तर आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि गरजेनुसार आपल्याला मीठही यामध्ये ॲड करायचं आहे. आता मी ह्यात थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहे आणि पीठ चांगलं मळून घेणार आहे. आणि पीठ आपल्याला खूप घट्टसरी नाही मळायचं आणि खूप पातळसरी नाही करायचं आहे, असं मीडियमच पीठ आपल्याला मऊ मऊसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं मी छोटा चमचा हळद ॲड केलेली आहे आणि जो पोहे खायचा चमचा असतो तो मी एक चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे. आता या सर्व गोष्टी एकत्र करून ह्याचा चांगला गोळा मळून घ्यायचा आहे. आता पीठ तर आपलं तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळसरही नाही, असं आपल्याला मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ तर आपलं तयार झालं. आता थालीपीठ करायला घेऊयात. आता एका पलपुटावर आपल्याला ओला कपडा घ्यायचा आहे आणि जितकं आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे तितकं आपल्याला त्याचा छोटासा गोळा घेऊन आपल्याला पाण्याचा हात घेऊन हलक्या हाताने थालीपीठ चांगलं थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर जर तुम्हाला आवडत असेल तर त्यावर तुम्ही नक्कीच थोडंसं तीळ ॲड करावेत, कारण थंडीच्या महिन्यामध्ये शक्यतो ह्या सर्व गोष्टी आपल्या शरीरात जाणं खूप गरजेचं असतं. कारण ज्या गोष्टी आपल्या शरीराला उष्ण देतात त्या गोष्टी आपण हिवाळ्यामध्ये नक्कीच खाल्ल्या जातात, त्यामुळे हिवाळ्यात शक्यतो घरोघरी हे थालीपीठ नक्कीच केलं जातं. आता थालीपीठ करून झाले, पटकन त्याला भाजायला घेऊयात.
आता तवा मी आता चांगला कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि थालीपीठ टाकायच्या आधी आपल्याला हलकंसं तेल ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ टाकून झाल्यानंतरच आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आहे आणि आपलं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता ह्या गोष्टीला जास्तसा वेळ लागत नाही, मिनिटभरामध्ये आपलं थालीपीठ चांगलं भाजून होतं. त्याला दोन ते तीन वेळा अलटून पलटून घेतलं की आपलं थालीपीठ चांगल्यारीत्या भाजलं जातं. आणि थालीपीठाची खाण्याची मजा आहे ना ती मस्त दह्यासोबतच येते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. धन्यवाद.